असतील कोणी ब्राह्मणांच्या विरोधात बोलू नये, तोंडात किडे पडतात, पण ही वस्तुस्थिती आहे. शास्त्र सुद्धा भूदेवाने सांगावं आणि अशास्त्र सुद्धा भूदेवाने सांगावं. भूदेवांनी या गोष्टी सांगितल्या पाहिजेत. तसं भूदेवांचा प्रचंड अभ्यास असतो, कारण का लहानपणापासून ते त्या गोष्टींमध्ये मुरलेले असतात. आमच्याकडं सांगण्याचा उद्देश मला फक्त एवढाच आहे दादा, काय की मेल्यानंतर सुद्धा असे काही नियम आहेत की आपण देवावर प्रेम करू शकतो, भाव ठेवू शकतो. मग नामदेव महाराज ते जावा आणि दृढ भाव या रीतीनं ठीक आहे, पण ते राहावा आणि दृढ भाव कसा? तर अनेक उदाहरणं मला सांगता येतील. रामायणामध्ये रामप्रभूंनी रावणाचे अनेक योद्धे मारले. शेवटी रावण कंटाळला आणि रावणानं कुंभकर्णाला उठवलं. का बरं? कुंभकर्णाला कुंभकर्णाचा उद्धार रावणाला करून घ्यायचा होता. रावणाने फार प्री प्लॅनिंग सर्व आखलेलं होतं. रावण अत्यंत चांगले होते. रावणा इतका चांगला भक्त या जगात कोणीच नाही. लोक रावणाला वाईट म्हणतात बरेच लोक, पण लक्षपूर्वक ऐका, रावणासारखं भक्त नाही, रावणासारखा विद्वान नाही. इतका उच्च कोटीचा भक्त होता रावण. अरे भगवान शंकराच्या पिंडीवर फुल वाहत असताना एक फुल कमी पडलं तर आपलं शिर कमल वाहिलं होतं रावणाने. इतका उच्च कोटीचा भक्त. आमच्या गावात मी मंदिरात चाललो होतो, एक मावशी देव धूत होती, तिच्या घरात कुत्रं घुसलं, तिनं देव धुता धुता गणपती मारून फेकला. आपल्याला रावण कळणार नाही बरं का. रावण तो रावणच, आणि रावणाला वाईट म्हणता का बरं? तर रावणानं जीवनात एकच चूक केली. कोणती? रावणानं जीवनात एकच चूक केली बुवा. कोणती? सीतामाता चोरून नेली. तुम्ही पाहिला होते का? हा, तर रामायणाचार्य बाबा बसले तिथं. मला जरा शंकाच आहे बाबा, माझी प्रार्थना आहे तुम्हाला, मला थोडी शंकाच आहे. कशी? आता तुम्ही सर्वजण म्हणता सीतामाता चोरून नेली, सीतामातेच्या वडिलांचं नाव काय? जनक राजा. जनकाच्या नगरीचं नाव काय? मिथिला नगरी. बरं, सीतामाता लग्नासारखी झाली आणि जनकानं बायोडाटा लिहिला. काय बायोडाट्यात अट टाकलेली होती, ज्याला पस्तीस लाखाचं पॅकेज आहे त्याला माझी पोरगी नाही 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 नाही. अरे माझ्याकडे एक धनुष्यबाण आहे, जो कोणी तो धनुष्यबाण उचलेल त्याला प्रचंडच्या खेचेल सीता, त्याला वरमाला घालेल. असंच होतं की नाही? बोलत जा पटापट. असंच होतं ना? हो. मग तो धनुष्यबाण ठेवला. तुम्ही आता बाबाश्रींच्या मुखारविंदातून ऐकाल. मग तिथं भले मोठे राजे राजकुमार आले, मग त्यांच्यात रावण पण आला होता. एक एक जण यायचा, धनुष्य उचलायचा प्रयत्न करायचा, धनुष्यबाण उचलला जात नव्हता. पण ज्यानं कैलास पर्वत उचलला त्या रावणात ताकद कमी. अरे रावण उठला तर धरती सुद्धा थरथर कापायला लागली की बास आता रावण धनुष्य उचलणार. पण रावण आला आणि तुमच्या मतावर ठाम राहायचं बरं, तुम्हीच म्हटलं सीता चोरून नेलती असं.
रावण आला, रावणानं असा धनुष्यबाण उचलला आणि वर नेला, धनुष्यबाण त्याच्या छातड्यावर पडला, रावण खाली, धनुष्यबाण छातीवर. रावणाच्या तोंडातनं फेस आला, डोळे पांढरे झाले, रावणाची जीभ बाहेर आली, रावण मरून गेला असता. सीतामातेला वाटलं माझ्या लग्नात विघ्न येईल. सीतामाता पळत पळत आली आणि दोनच बोटात धनुष्यबाण उचलला आणि टेबलावर ठेवला. मी बरोबर सांगतोय ना हे? मी बरोबर सांगतोय ना? हा. मग दोनच बोटात सीतामातेने धनुष्यबाण उचलला आणि टेबलावर ठेवला. माझ्या एकाच प्रश्नाचं उत्तर द्या, जो धनुष्यबाण रावणाला पूर्ण ताकदीनं उचलता आला नाही तो धनुष्यबाण सीतामातेने दोनच बोटात उचलला, ताकद सीतामातेत जास्त का रावणात जास्त? काहीतरी बोलाच. सीतामातेत कस काय चोरून नेली रावणानं? एका जोंधळ्यात मारून टाकते सीतामाता त्याला. पण तरी सुद्धा ऐका ना, रावण कसा होता मला फक्त एवढं सांगायचं, रावणासारखं भक्त नाही, पण रावणाला आपल्या बंधूचा सुद्धा त्या ठिकाणी उद्धार करून घ्यायचं. कुंभकर्णाला उठवलं. जेव्हा तो कुंभकर्ण रणमैदानामध्ये आला, अनेक वानर त्यानं समुद्रात फूक मारून उडवून दिले. एक वानर त्याच्या हातात सापडलं आणि त्याच्या रक्ताचा सुगंध आला. त्याला विचारलं, तुझं नाव काय? गंधमादन. माझ्या भावाच्या सेवेत ठेवतो, एकदा म्हण मी रावणाचा. तो म्हणे नाही, रामाचा होऊन मरेल पण रावणाचा होऊन जगत नाही. याला म्हणतात देह जावो अथवा राहो पांडुरंगी दृढ भाव. भाव महत्वाचा आहे. जितका गंधमादनाचा भाव होता ना रामचंद्रावर, तितका तुमचा देवावर असला पाहिजे. माईबाप, जितका गोरोबा काकांचा भाव होता पांडुरंगावर, स्वतःचे हात तोडून घेतले, तितका तुमचा देवावर असला पाहिजे. जितका भाव होता मीराबाईचा गिरधर गोपालवर, की भगवंतासमोर विष पिऊन घेतलं, कारण काय, माझा भार याच्यावर आहे, हा मला वाचवणार आहे, तितका तुमचा देवावर असला पाहिजे. जितका छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रत्येक मावळ्याचा भाव होता स्वराज्यावर आणि शिवाजी महाराजांवर, तितका तुमचा भाव असला पाहिजे देवावर. आता मला येताना सांगितलं महाराजांचं चरित्र सांगा. मी मागच्या वेळेस बोललो होतो, छत्रपती शिवाजी महाराज किती सांगावेत हे माझ्यासारख्याला जरा संकटच पडतं का? महाराज या महाराष्ट्रात जन्माला आले, पण इतरत्र लोकांना कळाले, महाराष्ट्रातल्या लोकांना कळालेच नाही. आणि जर शिवाजी महाराज महाराष्ट्रातल्या लोकांना कळाले असते तर महाराष्ट्रात दारू पिऊन शिवजयंत्या निघाल्याच नसत्या. शिवाजी महाराज जर महाराष्ट्रातल्या लोकांना कळाले असते तर शिवाजी महाराजांच्या मावळानं विमलच्या पुड्या खाल्ल्याच नसत्या. शिवाजी महाराज जर माझ्या मावड्यानं कळाले असते तर मावड्याने जीवनात व्यसन केलेच नसते. शिवाजी महाराजांचं चरित्र इतकं गोड आहे, इतकं गोड आहे की मी सांगावं आणि तुम्ही ऐकावं इतकं संकोचित नाही. माझा राजा इतकं चांगलं जगला, राजाला राजाचे दुश्मन चांगलं म्हणत होते, आपल्याला आपली भावबंदकी चांगलं म्हणत नाही हो.
दुश्मन चांगलं म्हणायचे महाराजांना, काय महाराज जगले असतील. महाराजांच्या जीवनातले अनेक प्रसंग आहेत. महाराज घडवलेच लहानपणापासून तसेच. महाराजांवर जे संस्कार के एकतर लेकरावर दोन गोष्टींचे संस्कार असतात, एकतर बापाच्या रक्ताचे किंवा आईच्या दुधाचे. लेकरू दोन गुणांवर जन्माला येतं, एक तर त्यात बापाच्या रक्ताचे गुण, नाहीतर आईच्या दुधाचे गुण असतात. मग ते कुठलेही असू दे. शिवाजी महाराजांमध्ये जे गुण होते ना, त्या आईच्या दुधाचे गुण होते. शिवाजी महाराजांच्या आईनं महाराजांना जे संस्कार दिले ते दुधाच्या माध्यमातून. महाराज जगत असताना आईच्या दुधाचा स्वाभिमान समोर ठेवून जगले. एका शाहिराची सुंदर कल्पना आहे. तो शाहीर म्हणतो, हो किंमत केली दुधाची तुझ्या आई, हो किंमत केली दुधाची तुझ्या आई जिजाग, झाला महाराष्ट्राचा राजा शिवाजी राजा, झाला महाराष्ट्राचा राजा शिवाजी राजा र.
झाला महाराष्ट्राचा राजा शिवाजी राजा ग, झाला महाराष्ट्राचा राजा शिवाजी राजा ग.
या महाराष्ट्राच्या मातीत राजे अनेक झाले, पण ज्यांचा इतिहास सुवर्णाक्षराने लिहून ठेवावा. आणि अनेक राजांचे इतिहास असतील. आपल्या आईला तर कोणी आई म्हणतं, आपल्या बहिणीला तर कोणी बहीण म्हणतं, पण जो दुसऱ्याच्या आईला आई आणि दुसऱ्याच्या बहिणीला बहीण म्हणायचा असा एकच मर्द, त्या मर्दाचं नाव आहे शिवबा. अनेक प्रसंग सांगता येतील. सकाळ सकाळची वेळ आहे, महाराज आपल्या सिंहासनावर बसले. महाराजांच्या समोर एक शामियाना आलाय, मखमलीन पडदे लावलेले, सुगंधित उटणे त्यामध्ये लावलेले, सुंदर अशा फुलमाळा त्यात लटकन म्हणून लावल्यात, हिरे माणिक मोती जवाहरातचे त्या ठिकाणी तोरण टांगलेत, शामियाना सुंदर सजवलाय आणि आणला तसा महाराजांच्या समोर ठेवला. महाराजांनी शामियान्याकडे पाहिलं, महाराजांना वाटलं यात हिरे असतील, माणिक असतील, मोती असेल. महाराज ताड दिशी उठून उभे राहिले, दडा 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 चालत आले. महाराजांनी जवळ येऊन तो पडदा बाजूला केला. त्यात हिरे माणिक मोती जवाहरात नव्हते, त्यात कल्याणच्या सुभेदाराची सून बसली होती. इतकी सुंदर, तिने जर पान खाल्लं तर घसा लाल होईल, इतकी सुंदर. महाराजांनी सांगितलं, हे काय तुमच्यासाठी आणली महाराज. महाराज म्हणतात, नाही रे, ही आमच्या आईसारखी आहे. एवढ्या सुंदर जर आमच्या आऊसाहेब राहिल्या असत्या तर आम्ही किती सुंदर जन्माला आलो असतो. त्या कल्याणच्या सुभेदाराची सुनेची ओटी शिवाजी महाराजांनी नारळानं भरली आणि कल्याणच्या सुभेदाराची सून स्वाभिमानानं परत केली. मोगलाची सुभेदार सुन हो हे भारी वाटतं नाही का असं? पण हे कीर्तन आहे बरं. आता दुकान चालली पाहिजे म्हणून तेवढ्या पुरतं तेवढं ठीक आहे. मोगलाची सुभेदार सुन दिला तिला मान सन्मान, असा न्यायी राजा आई माझा जिजाग. झाला महाराष्ट्राचा राजा शिवाजी राजा, झाला महाराष्ट्राचा राजा शिवाजी राजा ग.
झाला महाराष्ट्राचा राजा शिवाजी राजा गे, झाला महाराष्ट्राचा राजा शिवाजी राजा गे.
बोला छत्रपती शिवाजी महाराज की. मायबाप, महाराजांच्या जीवनातले असे अनेक प्रसंग आहेत. एक छोटासा प्रसंग सांगतो ऐका. या महाराष्ट्राच्या मातीत एक बत्तीस दाताचा बोकड माजला, नाव त्याचं बहलोल खान. अख्खा महाराष्ट्र त्यानं पालथा घातला. राजाला वाटलं याच्या कुकर्माची सजा याला दिली पाहिजे, याला थांबवलं पाहिजे, याला ब्रेक दिला पाहिजे. राज्याभिषेक जवळ आलेला आहे. महाराजांनी प्रतापराव गुजर नावाच्या सरसेनापतीला सांगितलं, प्रतापराव जाऊन त्याला थांबवा. प्रतापराव आले, प्रतापरावानं युद्ध केलं. शेवटी बहलोल खान थांबला. शस्त्र फेकले, मेट्या टाकल्या, हात जोडले. प्रतापराव पुन्हा महाराष्ट्रात येणार नाही, मला एकदा जीवनदान द्या. नाही, तू माझ्या आईवर अत्याचार केलाय, भारतभूमी माझी आई आहे, तुला नाही सोडू शकत. सोडा हो, माझे मुलं घरी वाट पाहत, नाही जमणार. प्रतापराव, माझी पत्नी माझी वाट पाहते, नाही जमणार. प्रतापराव जाऊ दे हो, माझे आई बाबा म्हातारे आहेत. आई बाबाचं नाव सांगितलं आणि प्रतापरावानं सोडून दिलं. जा, पण पुन्हा जर या महाराष्ट्रात आला तुझी कबर इथंच खोदेल. सोडून दिलं. आणि प्रतापराव जसे राज्यात आले, छत्रपती शिवाजी महाराजांना कळालं. छत्रपती शिवाजी महाराज लालबुंद झाले आणि प्रतापरावांना सांगतात, प्रतापराव अरे तो विचित्र आहे, पुन्हा येईल, महाराष्ट्रातल्या लोकांना त्रास देईल, तुम्ही त्याला सोडलंय ना, जा, त्याचं मस्तक छाटल्याशिवाय आम्हाला तुमचं तोंड दाखवू नका. अरे कानात शिस ओतावं असे शब्द ओतले गेले. प्रतापरावानं काही मावळे सोबत.